नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, कुळ कायद्याने मिळालेली जमीन वर्ग दोन मधून वर्ग एक कशी करायची अशी माहिती आपले विविध सबस्क्रायबर हे विचारत होते. त्यासोबतच संरक्षित कुळ कशा पद्धतीने काढावे याबद्दल माहिती द्या असेही अनेक आपल्या सबस्क्रायबरनी प्रश्न विचारले होते. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की ज्या काही कुळाच्या जमिनी असतील, कुळ कायद्याविषयी बरेचसे प्रश्न हे अनेक जण विचारत होते आणि ते सातत्यानं त्या गोष्टीचा पाठपुरावा करत होते. म्हणून आज हा व्हिडिओ आपण खास कुळ कायद्याच्या ज्या काही जमिनी आहेत, कुळ कायद्याचे कोणकोणते प्रकार पडतात, कुळ कायद्याची जमीन वर्ग दोन मधून वर्ग एक कशी करावी याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम आपण समजून घेऊया कुळाची जमीन म्हणजे नेमकं काय असतं ते. जमीन मालकांच्या पिळवणुकीपासून कुळाचं त्यांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी कुळ वहिवाट अधिनियम हा अस्तित्वात आला. सन एकोणावीसशे एकोणचाळीसच्या कुळ कायद्यानुसार सर्वप्रथम कायदेशीर कुळांची नावं सातबाऱ्यावरती नोंदवली गेली. त्यानंतर कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठेचाळीस हा अस्तित्वात आला. दोन हजार बारा साली याचं नाव बदलून महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम दोन हजार बारा असं करण्यात आलं. त्यानुसार दुसऱ्याची जमीन कायदेशीररित्या कसणारा किंवा त्या जमिनीवर प्रत्यक्ष कष्ट करणारा जो माणूस असतो त्याला कुळ असं म्हणतात. कुळाबाबतच्या नोंदी गाव नमुना नंबर सात अ मध्ये करण्यात येतात. सातबारा उतार्यावरील उजवीकडील कुळ, खंड व इतर अधिकारात या रकान्यात नमूद केलेल्या असतात. कुळाच्या जमिनी या भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनी असतात, म्हणजे या पद्धतीमधील जमिनींचं हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध आहेत. सरकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय या जमिनींचं हस्तांतरण होत नाही, खरेदी विक्रीचे व्यवहार हे होत नसतात. त्याकरता आपल्याला अधिकाऱ्यांच्या परवानगीची गरज असते. नेमका कोणत्या अधिकाऱ्यांच्या परवानगीची गरज असते, जमीन विक्री करत असताना कोणती प्रक्रिया पार पाडावी लागते याची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढे घेणारच आहोत. तर तत्पूर्वी समजून घेऊया कुळाचे प्रमुख प्रकार कोणकोणते आहेत.
तर कुळाचे प्रमुख तीन प्रकार पडतात. यामध्ये कायदेशीर कुळ, संरक्षित कुळ आणि कायम कुळ असे कुळाचे तीन प्रकार आहेत. आता हे एक प्रकार आपण एक एक करून समजून घेऊया. कायदेशीर कुळ म्हणजे कोणत्या व्यक्तीला मान्यता मिळते ते पाहूया. महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम दोन हजार अकराच्या कलम चार अन्वये कुळ म्हणून मानावयाच्या व्यक्तींची व्याख्या ही देण्यात आलेली आहे. महसूल कायदेतज्ञ डॉक्टर संजय कुंटेकर यांच्या लेखात नमूद केल्याप्रमाणे व्यक्ती जी दुसऱ्याच्या मालकीच्या जमीन कायदेशीररित्या कुळ या नात्याने कसत असेल, जमीन मालक आणि अशा कुळात करार झाला असेल, असा कुळ जमीन प्रत्यक्ष स्वतः कसत असेल, जमीन कसण्याच्या बदल्यात कुळ हा जमीन मालकास नियमितपणे खंड देत असेल आणि जमीन मालक तो खंड स्वीकारत असेल, अशी व्यक्ती जमीन मालकाच्या कुटुंबातील नसेल, अशी व्यक्तीकडे ती जमीन गहाण नसेल, अशी व्यक्ती पगारावर ठेवलेला नोकर नसेल आणि अशी व्यक्ती जमीन मालकाच्या किंवा जमीन मालकाच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष देखरेखीखाली जमीन कसत नसेल तर अशी व्यक्ती कायदेशीर कुळ म्हणून ही धरण्यात येत असते. तर आपण बघूया पुढील जो काही प्रकार आहे तो म्हणजे संरक्षित कुळ. सन एकोणावीसशे एकोणचाळीसच्या कुळ कायद्यानुसार एक जानेवारी एकोणावीसशे अडोतीस पूर्वी सतत सहा वर्ष कुळ म्हणून जमीन कसणाऱ्या व्यक्तींची किंवा दिनांक एक जानेवारी एकोणचाळीस एकोणावीसशे पंचेचाळीस पूर्वी सतत सहा वर्ष कुळ म्हणून जमीन कसणाऱ्या व्यक्तींची आणि दिनांक एक नोव्हेंबर एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी जमीन कसणाऱ्या व्यक्तीला संरक्षित कुळ असं म्हटलं गेलेलं आहे. अशा व्यक्तींची नोंद सातबारा उतार्यावर इतर हक्क रकान्यात संरक्षित कुळ म्हणून केली गेलेली आहे. आता पुढचा जो प्रकार पडतो कुळ कायद्यामधील जमिनींचा तो म्हणजे कायम कुळ. एकोणावीसशे पंचावन्न मध्ये कुळ कायद्यात सुधारणा करण्यात येण्यापूर्वी ज्या व्यक्तींना वहिवाटीमुळे, रूढीमुळे किंवा न्यायालयीन निकालामुळे कुळ ठरवलं गेले त्यांचाच यामध्ये समावेश होतो. अशा व्यक्तींची नोंद सातबारा उतार्यावर इतर हक्क रकान्यात कायम कुळ म्हणून केली गेलेली आहे. आता बघूया मित्रांनो, आपण आतापर्यंत समजून घेतलेलं आहे कुळ कायदा म्हणजे काय, यामध्ये कुळाचे कोणकोणते प्रकार पडतात, कुळमध्ये कोणकोणते व्यक्ती किंवा शेतकरी हे पात्र होतात आणि त्याचे प्रकार आणि माहिती आपण घेतलेली आहे. आता बघूया जी काही कुळ कायद्याची जमीन आहे ती वर्ग एक कशा पद्धतीने करायची. कुळाच्या जमिनींचा भोगवटदार वर्ग दोन मधून भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतर करायचं असेल किंवा सातबारा उतार्यावरील संरक्षित किंवा कायम कुळ ही नोंद काढायची असेल तर तहसील कार्यालयात तहसीलदारांकडे अर्ज करता येतो, कारण तहसीलदार हे कुळाचे प्राधिकरण आहे. आता अर्ज कसा करायचा आणि नजराणा किती भरायचा याची माहिती तुम्हाला तहसील कार्यालयात सांगितली जाईल. यासाठी आवश्यक कोणकोणती कागदपत्र लागतात तेही आपण आता बघूया. संबंधित जमिनीचे एकोणावीसशे साठ पासूनचे सातबारा उतारे, या सातबारा उतार्यावरील सर्व फेरफारांच्या नोंदी, खासरा पत्रक, कुळाचे प्रमाणपत्र, कुळाचं चलन, कुळाचा फेरफार इत्यादी कागदपत्रांची आवश्यकता असते. एकदा का अर्ज केला की तलाठी मंडळ अधिकाऱ्याकडून रिपोर्ट मागवला जातो आणि ज्या काही संबंधित जमीन आहे कुणाला काही आक्षेप आहे का ते पाहण्यासाठी जाहीर प्रकटन नोटीसही काढली जाते. संबंधित व्यक्तींना सुनावणीसाठी बोलवलं जातं. सगळं व्यवस्थित असेल तर जवळपास एक महिन्यामध्ये ही संपूर्ण प्रक्रिया ही पार पाडली जाते. सातबारा उतार्यावरील कुळ निघून जाऊन भूधारणा पद्धतीत वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक असं नमूद केलं जातं. म्हणजे जो अर्जदार आहे फक्त त्याच्या जमिनीच्या हद्दीपर्यंत वर्ग एक असं नमूद केलं जातं. म्हणजेच गटाचा कुळ असेल तर संपूर्ण गटाच्या नावासमोर वर्ग एक असं लावलं जात नाही, तर जो शेतकरी अर्ज करेल त्याच्याच पुरतं ते वर्ग दोनचं जमिनीचं वर्ग एक हे केलं जातं. तर मित्रांनो, कुळ कायद्यामध्ये आणखीन सुधारणा होणार आहेत का तर बघूया. महसूल कायद्यामध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्यासाठी राज्य सरकारने सेवानिवृत्त भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांची समिती गठीत केली आहे. यातला एक कायदा हा महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठेचाळीस असणार आहे. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी अभ्यास समिती ही स्थापन करण्यात आली आहे. आता ही समिती कुळ कायद्यात बदल करण्याबाबत शासनाकडे शिफारस करते का आणि करणार असेल तर नेमके कोणते बदल त्यात असतील हे समितीचा अहवाल शासनाला प्राप्त झाल्यानंतर समजणार आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की कुळ कायदा म्हणजे नेमका काय, कुळ कायद्यामध्ये कोणकोणत्या जमिनी येतात, कुळ कायद्यामधील कुळांचे प्रकार कोणकोणते आहेत, कुळ कायद्याची जर जमीन असेल तर त्या जमिनीचं वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये रूपांतर कसं करायचं. तर एका प्रश्नाचं उत्तर किंवा चर्चा यामध्ये व्हायची राहिली की जर वर्ग दोन मधून वर्ग एक करायचा असेल तर याकरता नजराणा किती भरावा लागतो, तर ते आपल्या जमिनीवरती आणि जमिनीच्या क्षेत्रावरती अवलंबून असतं. तर हा नजराणा जे काही जमिनीचं सरकारी बाजार मूल्य असेल त्याच्या पन्नास ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत आपल्याला नजराणा भरावा लागू शकतो. तर या नजराण्याची माहिती आपल्याला आपल्या जवळील तहसील कार्यालयामध्ये मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला आजचा कुळ कायदा जमीन वर्ग दोन ची वर्ग एक कशी करावी या विषयाचा जो व्हिडिओ आपण बनवला तो आपल्याला आवडला असेल, आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आपल्या चॅनलवरती बरेचसे नवीन जे व्हिजिटर असतील ते येत असतात, व्हिडिओ पाहतात, पण ते अनावधानाने त्यांच्याकडनं सबस्क्राईब करण्याचं बटन हे दाबायचं राहून जात असतं. तर आपल्याकडे येणाऱ्या नवीन व्हिजिटरांनाही विनंती आहे की त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आपण अशीच माहिती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरतीही पुरवत असतो, तर आपण आमचा व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप Join करू शकता, ज्याची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.